डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर तुम्ही संघटित राहाल तर सुरक्षित राहाल.
त्यांना म्हणतात, परंतु पोटामध्ये ते एक असतं. आणि जसा या ठिकाणी आपला समाज विकला जातो, पैशामुळे विकला जातो. कर्डकला सुद्धा सांगितलं होतं, वामनदादा कर्डकला सुद्धा त्या समाजाबद्दल सांगितलं होतं, तोपर्यंत आपली ही परिस्थिती बदलू शकत नाही. या निमित्तानं हा चित्रपट अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यानं साकार केलेला आहे. या ठिकाणी दिग्दर्शकांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे हर्षवर्धन माझा पुतण्या अगदी ताकदीने काम केलं. पहिलाच चित्रपट आहे आणि खेडेगावामधून त्यानं इतकं डेअरिंग करून एवढा पुढे जाऊन त्यानं अत्यंत चांगली भूमिका या ठिकाणी साकारलेली आहे. मी त्याला पुढील त्याच्या भावी आयुष्यामध्ये त्याला मी शुभेच्छा देतो आणि त्याचा निश्चितच त्याचं जे करिअर आहे ते ब्राईट करिअर आहे आणि त्याला मी सुद्धा शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आता माझे बंधू तुकाराम शिंदे यांनी देखील त्याला प्रतिक्रिया विचारल्यानंतर त्याचा ऊर्जा भरून आला की आपल्या लेखांचा किंवा आपल्या मुलाचा चित्रपट पाहत असताना आपल्या मुलाला मुलाने कसं काम केले त्या ठिकाणी. मी त्याला जवळून पाहत होतो की ज्या वेळेला तो मारामारीचा सीन होता शेवटचा, ज्यावेळी तो कोसळला त्यावेळेला आपाच्या मनामध्ये इकडं कसं तरी त्या ठिकाणी एक बाप याला त्याने झालं, परंतु शेवटी पिक्चर पिक्चर असतो तो याच्यामध्ये, तर त्याच्याकडे मी पाहतच होतो. तरी या ठिकाणी त्यांनी चांगलं आपल्या मुलाला घडवलं, चांगलं त्याचं ब्राईट फ्युचर आहे. आणि आपल्या गावचे आपले पत्रकार माझे बंधू लक्ष्मण शिंदे यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन केलं. चांगल्या प्रकारे या चित्रपटाला प्रमोशन ज्याला आपण म्हणतो ते चांगल्या प्रकारे त्यांनी केलं, मुलाखती घेतल्या आणि हा कार्यक्रम चांगल्या रीतीने घडवून आणला. त्याचे पण मी आता माझ्या भाऊ मी आभार मानत नाही, परंतु त्याला पण या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तर बघा, हे होते जो आजचा भीमजयंती चित्रपट या ठिकाणी आजचा पहिला शो झाला. त्या भीमजयंती चित्रपटामध्ये या ठिकाणी धर्मा कांबळे या जे भूमिकेमध्ये जे कॅरेक्टर होतं ते कॅरेक्टर होतं इटकूर गावच्या हर्षवर्धन तुकाराम शिंदे याचं होतं आणि त्यांचे चुलते आता या ठिकाणी बोलले. त्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांची चळवळ ते आताची चळवळ आणि आपल्या ज्या काही विचार नसल्यामुळे ज्या काही चळवळीचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि निष्ठावंत निष्ठावंत अशा कार्यकर्त्याला शेवटी कोणत्या मार्गाने जावं लागतंय हे या त्यांनी या भीम जयंती चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आता एक आपण तुम्हाला प्रश्न मी करतो की भीम जयंती चित्रपट जो या ठिकाणी धर्मा कांबळेचा शेवट दाखवला तर त्याचा पूर्ण आणि ज्या पद्धतीने दुसरा पार्ट आहे तो येऊन आणि प्रबोधन या ठिकाणी होईल असं तुम्हाला वाटतंय आणि ते करावं असं याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याच्यामध्ये जो काय धर्मा कांबळेचा जो शेवट दाखवलेला आहे याच्यामधून एकच चीड निर्माण होते याच्यामध्ये समाजामध्ये सुद्धा किंवा याच्यामध्ये की जे लोक अत्यंत तळमळीनं समाजसेवा करतात किंवा समाजासाठी झटतात किंवा समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छा असते आणि आपला जीव धोक्यात घालून ते समाजासाठी तो समाजाला समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी किंवा एकसंघ समाज राहावा याच्यासाठी प्रयत्न करतात. परंतु शेवटी आपल्या नायकाचा आहे, पिक्चरमध्ये नायकाचा जो अंत होतो याच्यामध्ये, अंत म्हणण्यापेक्षा ज्याला तो धोका दिलेला आहे याच्यामधून, तर धोका दिल्यानंतर मला एवढीच अपेक्षा आहे की समाजानं पेटून उठलं पाहिजे आणि आपल्यामध्ये जे काही लोक आहेत या लोकांनी सुद्धा जर असा एक नायक किंवा एक धर्मा कांबळेसारखा जो एक व्यक्ती किंवा एक माणूस धडाडीनं काम करतो, जर त्याचा जर असा शेवट होत असेल तर समाजानं याचा विचार केला पाहिजे आणि परत त्या माणसाला उभा करून किंवा त्याच्या पाठीशी राहून हे पुढचं जे काय आपलं जे काय कार्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काय अपूर्ण राहिलेलं कार्य पूर्ण तर झालेलं आहे, परंतु जे काही कार्य आहे उर्वरित कार्य आहे ते चांगल्या प्रकारे करावं अशी या ठिकाणी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
तर बघा, जी भीम जयंती ही सर्व टीम आहे, जे जे दिग्दर्शक आहेत, जे कलाकार मंडळी आहेत, तर सर्व प्रेक्षकांचं एकच म्हणणं आहे की जे काही पुढचे जे काही कुंटा लागलेली आहे की पुढे काय धर्मेश कांबळे या युवकानं पुढे काय करावं आणि काय केलं पाहिजे हे पुन्हा एकदा भीम जयंती पार्ट टू च्या माध्यमातून पुढे आलं पाहिजे असं या ठिकाणी सर्व आलेल्या प्रेक्षकांचं, नातेवाईकांचं, सर्वांचं या चित्रपट पाहिल्यानंतर त्यांच्या भावना आहेत. तर नक्कीच या त्यांच्या भावनाची कदर करून भीम जयंती चित्रपटाचे दिग्दर्शक आणि सर्व टीम हे पुढील पार्ट टू करतील अशी यांना अपेक्षा आहे. जय भीम.
तुमची मंदिरं जागोजागी असतात तेव्हा आम्ही करतो का विरोध? मग आज आम्ही आमच्या महामानवाचा पुतळा मैदानाच्या एका कोपऱ्यात बसवत आहोत. तुमचा इतका विरोध का?